नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news. Divya Bharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची ठळक बातमी, येडशीत पावसाचा कहर, नदीवरील रस्ता गेला वाहून, सहाय्यक अभियंता कोरे यांनी घेतली तत्काल दखल, वाहतूक पूर्ववत सुरू. येडशी धाराशिव तालुक्यातील येडशी परिसरात मागील काही दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. महाराष्ट्रासह धाराशिव, नाशिक, पुणे, मुंबई व विदर्भ, मराठवाडा, कोकण किनारपट्टीमध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं कांदा पिकाचं मोठं नुकसान झाले असून नाशिकमधील शहरामध्ये झाडे पडून बऱ्याच कार व वाहतूक और मनुष्यबळ नुकसान झालेलं आहे. मनुष्यांचं मोठं नुकसान झालं आहे आणि विजेच्या लकलकटीमुळे, पावसामुळे बरेच जनावरे पण दगावले आहेत. अशा प्रकारे या पावसामुळे अवकाळी पावसाचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांना भोगावं लागत आहे. धाराशिव तालुक्यात काल झालेल्या पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना पुराचं पाणी वाढू लागलं आहे. काल दिनांक 29 मे रोजी संध्याकाळच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे लातूर बार्शी राष्ट्रीय महामार्गावरील येडशी येथील रस्ता नदीच्या पुरात वाहून गेला. त्यामुळे तब्बल 3 ते 4 तास वाहतूक ठप्प झाली होती. सदर घटनेचे सविस्तर वृत्त असे की, Divya Bharat BSM news चॅनलचे येडशी प्रतिनिधी सुभान शेख यांनी तत्काल पहाटे 4 वाजता 4:30 वाजता स्वतःच्या घटनास्थळी जाऊन भेट दिली आणि पाहणी केली असता पाहणी केल्यानंतर सकाळी 7 वाजता लातूर येथील राष्ट्रीय महामार्ग पूर्णतः ठप्प झालेला होता. त्यामुळे सकाळी 7 वाजता त्यांनी राष्ट्रीय महामार्गाचे सहाय्यक अभियंता श्रेणी 1 श्री प्रल्हाद कोरे यांना या घटनेचे सविस्तर उत्तर दिलं. त्यांच्यासोबत येडशी ग्रामपंचायत कर्मचारी राजाभाऊ सावंत हे होते. घटनेनंतर सुभान शेख यांनी वारंवार संपर्क साधून प्रल्हाद कोरे यांना घटनास्थळी येण्यास आग्रह केला. पुरामुळे रस्त्याचे पूल फुटल्याने तब्बल 3 ते 4 तास वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे नागरिकांच्या मोठी अडचण निर्माण झाली होती. जेसीबीच्या सहाय्याने नदीचे पाणी हटवण्यात आले. पाणी हटवल्यानंतर लगेच राष्ट्रीय राज्य मार्गाचे लातूर सहाय्यक अभियंता प्रल्हाद कोरे यांनी कामाला सुरुवात करून गुत्तेदाराला आदेश दिला आणि त्या गुत्तेदाराने तत्काल काम करून यांनी रस्ता पूर्ववत करण्याचं काम केलं. मग त्यामुळे दिवसभरात लातूर बार्शी हा रस्ता ये जा करणारी वाहने काही काळ ठप्प झाली होती. त्यानंतर ती पूर्ववत सुरू झाली. सहाय्यक अभियंता श्री कोरे यांनी तत्काळ घटनास्थळी पाहणी करून पोहोचल्यानंतर गुत्तेदारांना रस्ता दुरुस्त करण्याचे आदेश दिले. मुरुम भरून तात्पुरता रस्ता तयार करण्यात आला असून यामुळे वाहतूक पुन्हा पूर्ववत झाली आहे. ही परिस्थिती येडशी परिसरातील मागील काही वर्षापासून सुरू आहे. यंदा देखील दुसऱ्यांदा ही उद्भवली आहे. रस्ता दुरुस्तीचे काम वेळेत पूर्ण झाल्याने ग्रामस्थ व वाहन चालकाकडून पत्रकार सुभान शेख आणि सहाय्यक अभियंता प्रल्हाद कोरे यांचं कौतुक होत आहे.